नमस्कार, आज आपण बनवतोय कैरीचं पन्ह. हे आपण पिऊही शकतो किंवा पोळी भाकरी चपातीसोबत खाऊ शकतो. त्यासाठी मी आंबट कैऱ्या घेतल्या आहेत 3, त्या आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण त्याला 2 शिट्ट्या काढणार आहोत आणि कमी गॅसवर 5-10 मिनटं ठेवून देणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे मी थोडं पाणी घालून घेतलं आहे. आता कुकरमध्ये आपण लावून घेऊयात. अशा प्रकारे कुकर झाला की त्यातील ज्या कैऱ्या असतात त्या अशा प्रकारे थोड्या उलतील आणि परफेक्ट अशा शिजतील. आपण साध्या भांड्यातही शिजवू शकतो डायरेक्ट गॅसवर, पण जर आपण कुकरमध्ये लावलं तर आपला गॅसही सेव्ह होईल. आणि नंतर अशा प्रकारे त्याची साल आणि आठवडी आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे हाताने चोळून चोळून याला आपल्याला वेगळं करायचे आहे. पूर्वीच्या काळी यालाच आमरस असे म्हणत होते. याला तुपाची फोडणी घातलेली असल्यामुळे यामध्ये उष्णता कमी करण्याची शक्ती वाढते आणि आपण उन्हात जायच्या आधी किंवा उन्हातून आल्यावर या पन्ह्याचं एक ग्लास पिल्यास आपल्या शरीरातील उष्णता एकदम कमी होऊन जाऊ शकते आणि ऊन लागलं असेल तेव्हाही आपण या ठिकाणी जे पन्ह करतोय ते आपण पिऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारची ही पिण्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि उष्णतेपासून आपले व आपल्या परिवाराचे संरक्षण करा. तर अशा प्रकारचे मी सगळ्या ह्या ज्या आठवड्या आणि साल असते ती वेगळी करून घेतली आहे. त्यानंतर बघा, आपण यामध्ये अर्धी वाटी कणिक या ठिकाणी टाकून घेणार आहोत आणि ती व्यवस्थित अशी मिक्स करणार आहोत. त्यामध्ये एक गुठळ्या होता कामा नये, झाल्या असतील तर ते आपण चाळून घेणारच आहोत. तर बघा, अशा प्रकारे मिक्सरच्या साहाय्याने आपण या ठिकाणी कणिक आणि कैरीचे जे पाणी आहे ते मिक्स करून घेतले आहे. स्टीलचा गंज घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचे. 1 ते 2 चम्मच तूप या ठिकाणी पुरेसं होतं. त्यानंतर जे आपण हा कैरीचा गर आणि कणिक टाकली आहे ते आपल्याकडे असणाऱ्या जाड चाळणीतून आपण गाळून घेणार आहोत. याने काय होईल की एखादा जर साल राहिला असेल किंवा कणकीमध्ये जर गुठळी राहिली असेल तर ते निघून जाईल. बघा, अशा प्रकारे हे पण छानपैकी दिसतंय. आपण पाण्याची लेवल अजून यामध्ये वाढवू शकतो. त्यानंतर आपण छान एक वाटी भरून खोबराकीस टाकून द्यायचा आहे. बघा, आपण या ठिकाणी 3 कैऱ्यांसाठी 4 ते 5 विलायच्या टाकणार आहोत. तर विलायची आपण घेणार आहोत आणि हे छानपैकी कांडून घेणार आहोत. त्यानंतर आपण ही विलायची पण या ठिकाणी टाकून घेणार आहोत. या कैरीच्या पन्ह्यामध्ये मी साखरेचा वापर करते आहे. जर आपल्याला साखर नसेल वापरायची तर आपण या ठिकाणी गुळही वापरू शकतो. 3 कैऱ्यांसाठी मी या ठिकाणी 3 वाटी साखर टाकली आहे. टेस्ट करून पाहायची आहे, कमी जास्त जर लागत असेल तर थोडं कमी जास्त प्रमाणही आपण करू शकतो. त्यानंतर बघा, अशा प्रकारे ही साखर मी यामध्ये टाकून घेते आहे आणि याला व्यवस्थित अशी मिक्स करून उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याने काय 3 कैऱ्यांसाठी 3 वाटी साखर मी या ठिकाणी घेतली होती, ते थोडी मला कमी वाटते आहे म्हणून मी अर्धी वाटी साखर अजून त्यामध्ये ॲड केली आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आंबट पदार्थामध्ये थोडंसं मीठ असल्यास ते अतिउत्तम लागतं. त्यानंतर आपण अशा प्रकारे याला उकळी काढून घेणार आहोत. नंतर एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये हा गंज ठेवून याला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि काचाच्या ग्लासमध्ये थंड झाल्यानंतर पन्ह द्यायचं आहे. सर्वांनाच आवडेल, तुम्हीही ट्राय करून पहा. छोट्यांना मोठ्यांना सर्वांना आवडणारं हे पण आहे. नंतर याच प्रकारे आपण याला जेवणाच्या ताटामध्ये सुद्धा वाढू शकतो. त्यानंतर अशा प्रकारे आपण हे ताट या ठिकाणी तयार करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे मी या ठिकाणी सगळं ताट तुम्हाला करून दाखवत आहे. त्यासोबतच आपण पन्हही ठेवलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Happy summer.
Thank you.